ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना व्हॉट्सॲपद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांच्याकडे तक्रारी आणि अडीअडचणी सादर करण्यासाठी double nine three double zero zero one one eight five हा व्हॉट्सॲप क्रमांक जारी करण्यात आला आहे. या क्रमांकावर व्हॉट्सॲपद्वारे तक्रार नोंदवताना तक्रार ज्या विभागाची आहे त्या विभागाचं नाव व्यवस्थित नमूद करावं. तसंच तक्रारदाराने स्वतःचं संपूर्ण नाव, निवासाचा पत्ता, email I D, mobile क्रमांक हे नमूद करावा. या व्हॉट्सॲपवर आपल्या तक्रारीशी संबंधित नसलेले कोणत्याही प्रकारचे अनावश्यक शुभेच्छा संदेश, छायाचित्र, व्हिडिओ व अन्य मजकूर पाठवू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. ही सुविधा कॉलिंगसाठी नसून केवळ मेसेजेसद्वारे आपली तक्रार नोंदवण्यासाठी आहे. मेसेजद्वारे तक्रारीची दखल घेण्यात येणार आहे. तक्रारदाराने वारंवार एकाच स्वरूपाची तक्रार करू नये, एकाच वेळेस तक्रार पाठवावी, त्याची नोंद घेण्यात येईल असं जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी कळवलं आहे.